आपल्या पाल्याशी कसे वागले पाहिजे, आपल्या पाल्याला कोणकोणत्या गोष्टीमध्ये समजून घ्यायला पाहिजे आणि कसं आपण राहिल्यानंतर आपला पाल्य हा चांगल्या पद्धतीने ग्रोथ करेल याची माहिती आपण एक पालकत्वाची जबाबदारी म्हणून एक पाल्याशी संवाद आणि सुसंवाद कसा असायला पाहिजे, त्याला घडवण्याचे सर्वात मोठं काम हे पालकांचं असतं. मुलांना प्रेमानं आणि संयमाने वाढवलं पाहिजे. त्यांच्या मनात काय आहे हे पालकांनी जाणून घ्यायला पाहिजे. पालकांनी फक्त मुलांना आज्ञा देऊ नये, तर त्याला समजून घेतलं पाहिजे. मुलांशी रोज संवाद साधा, त्यांचे विचार ऐका, त्यांचा आदर करा. मोबाईलपेक्षा आपल्या मुलांना जास्त वेळ द्या. त्यांच्यावरती कुठल्याही टीका न करता आपल्या मुलाला प्रोत्साहन द्यायला शिका. चुका केल्या तरी ओरडू नका, त्याला समजून सांगा. पाल्याच्या यशात आनंद घ्या, पण अपयशातही आपल्या पाल्याला साथ द्या. शाळेतील शिक्षणा इतकाच घरातील संस्कार सुद्धा महत्त्वाचा असतो. चांगली पुस्तके त्याला वाचनासाठी द्या. मोबाईल, टीव्ही याचा मर्यादित वापर शिकवा. स्वतः चांगले वागा, कारण मूल हे आपलं अनुकरण करत असतं. हे करू नको पेक्षा हे का करावं हे समजावून सांगा त्याला. मुलांच्या प्रश्नांना टाळू नका, त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्या. घरात सकारात्मक वातावरण ठेवा. मुलामध्ये आत्मविश्वास निर्माण करायला शिका. स्पर्धा नाही, प्रगती महत्त्वाची आहे हे आपल्या मुलाला सांगा. त्यांच्या आवडीनिवडीला मान द्या आणि अभ्यासावर भर द्या, पण ओझं बनू देऊ नका. त्यांना त्यांच्या वेगाने हळूहळू शिकू द्या. तू काहीच करू शकत नाहीस हे वाक्य त्यांना बोलण्यापासून टाळा. तू करू शकतोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे आपल्या मुलाला बोला. घरात प्रेम, आदर आणि सहकार्य असू द्या. मुलांमध्ये सहिष्णुता आणि नम्रता रुजवायला पाहिजे. त्यांना स्वयंपूर्ण होऊ द्या. छोट्या छोट्या कामामध्ये सहभाग घेऊ द्या. त्यांना एक जबाबदारी देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवा. चुका केल्यास शिक्षा नको, समज देणं आवश्यक आहे. आई वडिलांचे भांडण मुलांसमोर करू नका. त्यांना आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. तक्रारी कमी आणि संवाद अधिक ठेवा. यशस्वी मूल घडवण्यासाठी यशस्वी पालक व्हायला पाहिजे आणि ते व्हा. अभ्यासासोबत खेळ, कला, संगीत याचं महत्त्व त्याला समजावा. आणि मूल हे फुल आहे, कोमल पण ते ताकदवान आहे, लक्षात ठेवा. त्याच्या आत्मसन्मानाची काळजी घ्या.
प्रत्येक मूल वेगळं असतं. तुलना टाळा. दुसऱ्या मुलाबरोबर आपल्या मुलाची तुलना करू नका. तू माझ्यासाठी खास आहेस हे त्याच्यावरती वारंवार सांगा. एखाद्या दिवशी फक्त त्याचा दिवस करा, त्यांचं ऐका आणि दररोज एकत्र जेवताना संवाद साधा आणि मुलांबरोबर एकत्र जेवा. त्यांच्या आयुष्यातली छोटी मोठी गोष्ट समजून घ्या. ज्या गोष्टीत त्यांना रस आहे त्यात सहभागी व्हा. मुलांनी तुमच्यावर विश्वास ठेवावा असा संवाद ठेवा. सामाजिक जबाबदाऱ्या, सहानुभूती या गुणांचं बाळकडू त्यांना आतापासून द्या. बालपण जगू द्या मुलांना, वेळेपूर्वी मोठं होऊ देऊ नका. पोट जगणं जितकं महत्वाचं तितकंच मन जपणंही आवश्यक आहे. आणि तुमच्या कृतीवरूनच मूल शिकते, म्हणून आदर्श बना. आणि चांगले मूल घडवायचं असेल तर अधिक चांगले पालक बना. धन्यवाद.